मित्रांनो, तर आज मी एक सोशल मीडियावर बोलतोय.
ए मुडद्या, तुला कोणी विचारलंय का?
ते मागे काही मी शिवरायांचे व्हिडिओ पोस्ट केले, त्याच्यावरती जय भीमवाले हे जातीवादीवाले काही घाण कमेंट करत आहेत आणि अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी देत आहेत. त्यांच्याकरता सांगतोय मी, अरे माझं
दे रहा है कोई?
का बोल रहा है? अट्रॉसिटीचा गुन्हा कुणावर दाखल होतो तुमच्या? आणि त्या माणसाला मारी खाली पोलीस स्टेशनला नेऊन त्याला तुम्ही अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता. सवय तुम्हाला लागलेली आहे एखाद्या गरीबावर गुन्हा दाखल करून.
हम तो छोटे लोग हैं, हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते हैं.
लेडग्या तुझ्या
अच्छा.
याद राख.
रुको जरा, सबर करो.
फिर फिर क्या हुआ?
फिर फिर क्या?
सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती.
और
बाप आमचा वाघ, आमची वाघाची अवलाद.
और
तुझ्या गांधीला माझ्या भीमान, तुझ्या गांधीला माझ्या भीमान.